पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव ते कळमगावच्या दरम्यान गेली वर्षभरात अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये बिबट्या, तरस, कोल्हा, रानमांजर व इतर वन्य प्राणी अनेकदा जखमी व ठार झाले आहेत. अशाच प्रकारे गुरुवार दिनांक 18 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास एक पूर्ण वाढ झालेला नरबिबट्या अज्ञात वाहनाच्या धडकेत कळमगावच्या हद्दीत वरपेमळा येथे जखमी झाला. ही घटना घडताच स्थानिक नागरिकांनी तेथे धाव घेतली, परंतु जखमी बिबट्याजवळ जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या ग्रामस्थांवर तो बिबट्या धावत होता. त्यामुळे येथील नागरिकांनी वनविभाग व नारायणगाव पोलीस स्थानकास घटनेची माहिती दिली. वनक्षेत्रपाल स्मिता राजहंस, प्रदीप चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या सूचनेनुसार वनपाल मडके, वनरक्षक तांदळे, जुन्नरचे वनपाल नितीन विधाटे, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, पोलीस हवालदार संतोष कोकणे, मंगेश लोंढे, माशाळकर, कोतकर, पोलीस पाटील सुशांत भुजबळ व इतर कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली व जखमी बिबट्याला उपचारासाठी नेण्यास मदत केली. या दरम्यान जखमी बिबट्या हा रस्त्याच्या मध्यभागी जखमी अवस्थेत असल्याचे पाहून रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनांनी व प्रवाशांनी तेथे मोठी गर्दी केली होती. त्यामुळे सुमारे 3 तास वाहतुकीला अडथळा आला. अखेर माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्रातील SOS संस्थेचे डॉक्टर ढगे, महेंद्र ढोरे व त्यांच्या टीमने जखमी बिबट्याला ट्रॅक्युलाइज बंदुकीने बेशुद्ध केले व पिंजऱ्यात घालून त्याला माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्रात पुढील उपचारासाठी नेले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
पुढं जायचं आमचं.
आहे जिवंत आहे.
हो, लय नका ओढू.
जगणार नाही 100%.
दुखत असेल. कडक.
ए मागे वा ए. अरे ढकलू नका ए. मागे सर, मागे सर. अरे मागे सरक ना, सरक मागे.
आवाज करू नका रे, थांबा ना. गडबड नका करू राव. थोडं मागे हो ना सर. हो, काय होईल?
घ्या लोटा, लोटा.